नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे PADMANE COACHING CLASSES मध्ये आणि आपल्या क्लासमध्ये फ्रीमध्ये समर कॅम्प चालू आहे. आता या फ्रीमध्ये आपण मुलांना कशा पद्धतीने शिकवतो, सर्व पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी लक्ष द्यायचं आहे आणि अगदी मोफत मध्ये शिकवतो की जे मुलांच्या भविष्यासाठी त्यांच्या मॅथमॅटिक्समध्ये त्यांना इंटरेस्ट निर्माण करण्यासाठी मॅथमॅटिक ट्रिक्स मी तुमच्यासाठी घेऊन येत आहे आणि खूप सोपं आहे, तुम्हाला खूप आवड निर्माण होईल. तुमची जी मॅथमॅटिक्सची शिकण्याची जी आवड आहे ते 100% तुम्हाला निर्माण होईल याची मी तुम्हाला पूर्ण गॅरंटी देतो. चला विद्यार्थी मित्रांनो, फळ्याकडे लक्ष द्या. 101 multiply by 24. जर मी कोण्याही विद्यार्थ्याला सांगितलं की बाळा तू मला हा multiply करून दाखवतो, त्याला कमीत कमी 1 मिनिट, 2 मिनिट, 3 मिनिट, 4 मिनिट लागणार आणि ज्याला येत नाही त्याचा तर काही प्रश्नच नाही, त्याचं सगळं चुकलं, बरोबर. तर तुम्हाला हा multiply मी जरी दिला असेल तरी हा multiply करायचाच नाहीये. हो, मी खरं बोलतोय, multiply करायचंच नाहीये. काय करायचं विद्यार्थ्यांनो, इथं बघा, इथं किती आहे रे 24, याला 2 वेळा लिहून टाकायचं, झालं उत्तर. अत्यंत गजब ट्रिक्स, लिहून टाकायचं, गुणाकार करायचंच नाही, multiply करायचंच नाही. इथं बघ, इथं किती आहे रे बाळा 25, 2 वेळा 25 लिहून टाक, बस. हा 2 वेळा 25 लिहून टाक. व्हिडिओ आवडला असेल तुझ्या मित्राला पाठव लगेच. आता इकडे बघ, हे इथं किती आहेत रे बाळा 27, 2 वेळा लिहून टाक, झालं उत्तर. इथं किती आहेत रे बाळा 28, 2 वेळा 28 लिहून टाक. क्लिअर समजलं? आपल्या चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करून घ्या, कारण तुम्हाला मी गजबमध्ये मॅथ शिकवतो आणि उन्हाळ्यामध्ये तुम्हाला माहिती आहे 2 महिने फ्रीमध्ये क्लास असतो, यामुळे तुमची गणितामध्ये आवड निर्माण होणार. चला आता इथं लक्ष द्या, किती आहेत रे बाळांनो बोला 83, 2 वेळा लिहून टाका, झालं उत्तर. बघा मुलांना कशी आवड निर्माण होते. इथं किती आहेत 77, 2 वेळा 77 लिहून टाका, झाला आन्सर. किती सोपं आहे. इथं बघा 88, 88, 88, 2 वेळा लिहून टाका, झालं उत्तर. किती सोपं आहे बघा, समजलं का नाही? आणि म्हणून शालेय पातळीवर आपल्याला इंटरेस्टिंग मॅथ शिकणं गरजेचं आहे. तुम्हाला हे तर काहीच नाही, मी 5 अंकी multiply तुम्हाला 5 सेकंदात सांगतो. मला सांगायला तर हे वेळ लागतं, करायला फक्त मला 3 सेकंद लागत नाही. चला इथं बघा काय आहे सांगा, 9999, बरोबर आहे का नाही? multiply करायचं नाही, 101 ची ट्रिक्स आहे. आता इथं किती आहे रे बाळांनो सांगा 10, तर आन्सर किती येणार 10, 2 वेळा 10 10 लिहायचं. समजलं तुम्हाला हे क्लिअर? बघा किती सोपी ट्रिक्स आहे. तुम्ही पण काय करा, ही ट्रिक्स वापरून तुमचं मॅथ इंटरेस्टिंग करू शकता. ओके, हा व्हिडिओ आवडला असेल आपल्या मित्राला शेअर करा आणि आपलं PADMANE COACHING CLASSESचं YouTube channel सगळ्यांनी सबस्क्राईब करून घ्या. ओके, thank you, धन्यवाद.